नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल, जे शासकीय योजना आहे, जी महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, त्या योजनेअंतर्गत जे सोलार भेटतात त्या संदर्भात आपण एका कंपनीविषयी एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत सध्या फॉर्म भरायला चालू आहेत, अर्ज करायला चालू आहेत आणि प्रत्येक बांधवांची कंपनी, प्रत्येक बांधवांना प्रश्न पडला होता की कंपनी कोणती निवडावी, कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी समजा वापरात आहे, सध्या कोण लोक जास्त वापरतात, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये एक कंपनी निवडलेली आहे आणि त्या कंपनी संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ती कंपनी कोणची आणि त्या कंपनीविषयी काय खासियत आहे, काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर आपण जे कंपनी पाहत आहोत ती कंपनी आहे शक्ती सोलार वॉटर पंप 5 HP for residential. ठीक आहे, म्हणजेच सोलारची जी शक्ती कंपनी आहे, शक्ती कंपनीचा पंप आहे आणि तो 5 HPचा आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जी हे ब्रँड आहे, त्या जी सोलार शक्ती सोलार आपण म्हणतो त्याची कंपनी कोणची आहे, म्हणजे त्याचा ब्रँड काय आहे, तर KSB Shakti Kirloskar and money more. ठीक आहे, असं त्या कंपनीचं नाव आहे. आणि याचा युजेस म्हणजे याचं वापर कशासाठी केला जातो ते पण आपण जाणून घेऊया. ॲग्रिकल्चरल म्हणजे शेतीसाठी वापर करतो, इंडस्ट्रियल म्हणजे व्यवसायासाठी आणि ठीक आहे, रेसिडेंटल म्हणजे तुमचं घरासाठी सोलार असेल त्या संदर्भात समजा त्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणजे शेती असेल, व्यवसाय असेल किंवा घरगुती या कामासाठी तुम्ही सोलारचा वापर करू शकता. ठीक आहे, तर सोलार सोर्स, ठीक आहे, तर सोलार सोर्स म्हणजे सॉरी पॉवर सोर्स म्हणजे याला पॉवर कशाची लागते, तर ऊर्जा कशाची लागते, तर आपल्याला ही सोलार म्हणजे सूर्याच्या ऊर्जेपासून हे काम करतं. ठीक आहे, तर मोटार हॉर्स पॉवर, ठीक आहे, तर याची ताकद किती आहे, तर 2.5 HP. तर पंप साईज किती आहे, तर 5 HPची पंप साईज आहे. याची वॉरंटी किती आहे, तर वॉरंटी अजून तर नाही. आणि ठीक आहे, तर याला एक मिनिमम ऑर्डर क्वालिटी किती पाहिजे, तर तुम्हाला किमान एक पंप घ्यावा लागतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की जे शासन आहे ते आपल्याकडून या योजनेसाठी किती घेतं 5 HPसाठी, तर 47,000 45,000 म्हणजेच तुमच्या जी रक्कम आहे ती 10% ते 5% रक्कम घेते. तर जी ही सोलार शक्ती जी कंपनी आहे तिचं ओरिजिनल प्राईज म्हणजेच तुम्हाला जर योजने थ्रू नाही तर स्वतः घ्यायचं असेल तर तुम्हाला यासाठी किती पैसे खर्च करावे लागतील, तर तुम्हाला 3.5 लाख रुपये या योजनेसाठी म्हणजेच या सोलारसाठी तुम्हाला पैसे खर्च करावे लागणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जर स्वतःहून जर या सोलार घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल 5 HPचं सोलार, तर तुम्हाला 3.5 लाख रुपये खर्च करून तुम्हाला घ्यावं लागतं. पण शासन तुम्हाला फक्त 47,000 म्हणजेच तुम्हाला 5 ते 10% रक्कम भरून तुम्हाला योजनेअंतर्गत, सबसिडी अंतर्गत, अनुदानाअंतर्गत तुम्हाला हे सोलार तुम्हाला फक्त 47,000मध्येच तुमच्या शेतामध्ये हे तुम्हाला इन्स्टॉल करता येतं. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला शासकीय जी पोर्टल आहे त्या पोर्टलवरती, जे महावितरणचं पोर्टल आहे त्यावरती अर्ज करायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला तो अर्ज तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून तुम्हाला तो सोलारचा पंप दिला जातो. त्याची काय प्रोसेस आहे ते प्रोसेस आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तिची प्रोसेस, त्याचे व्हिडिओ आणि अर्ज कसा करायचा आणि अनुदान किती आहे, तुम्हाला काय काय कागदपत्र लागतील त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.